नमस्कार. राज्यातील या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत GR निर्गमित झालेला आहे 28 जून रोजीचा. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, दिनांक 28 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर अथवा रिक्त जागेवर करण्यात आलेली आहे व ज्यांची जाहिरात भरतीची अथवा नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक 22 डिसेंबर 2023 पूर्वी निर्गमित झालेली आहे व जे दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झालेले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी व कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम 1972 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभागाच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सदर निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासन सेवेतील जे अधिकारी कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त झालेले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024 रोजीच्या निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार राज्यातील उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग अंतर्गत निर्णयातील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या सहाय्यक संचालक यांना वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 24 रोजीच्या निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. या संबंधाने सविस्तर शासन निर्णय मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय बघा.
तर बंधूंनो, या गोष्टीचा शासन निर्णय हा आहे स्क्रीनवर. मी स्क्रोल करतोय, तुम्ही निवांतपणे याला पॉज करून वाचू शकता. काही शंका असेल तर कमेंट्स करून नक्की लिहा. या शासन निर्णयाची प्रतिलिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आताच तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा, डाउनलोड करा आणि हा शासन निर्णय सविस्तर वाचन करा. मित्रो, हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या संघटनाद्वारे ज्या ज्या लोकांना अशा प्रकारची तरतूद आहे त्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत हा शासन निर्णय महत्त्वाचा आहे. तर मंडळी, ही बातमी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.